छत्रपती संभाजीनगरच्या पहाडसिंगपुरा भागात महार इनामी जमीन बेकायदेशीररित्या हडप करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. लॉकडाऊनच्या काळात बनावट कागदपत्रांच्या आधारे भूमाफियांनी हा गैरव्यवहार केला. मूळ दलित वारसदारांना वगळून सातबाऱ्यावर खोटी नावे चढवण्यात आली, तर तेराशे चव्वेचाळीसच्या ऐतिहासिक नोंदी आणि न्यायालयाच्या आदेशांची पायमल्ली झाली. महापालिकेच्या नियमांचे उल्लंघन करत अनधिकृत बांधकामे उभारण्यात आली, पण प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. या प्रकरणामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. सामाजिक संघटनांनी दोषींवर ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत कठोर कारवाईची मागणी केली आहे. जर त्वरित न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आता प्रशासन जागे होणार का? दोषींवर कारवाई होणार का? हा मोठा प्रश्न आहे.
तूर ठेवून.